नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, चौदा जून वार शनिवारला आलेली आहे sankashti chaturthi. प्रत्येक महिन्यामध्ये शुक्ल पक्षाच्या तिथीला sankashti chaturthi जी आहे तर ती साजरी केली जाते. जून महिन्यात येणाऱ्या sankashti chaturthi तिथीला कृष्ण पिंगल sankashti chaturthi या नावाने सुद्धा ओळखलं जातं. या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तीन शुभ योग जे आहेत तर ते तयार होत आहे आणि या शुभ योगांवरती या दिवशी व्रत करून गणपती बाप्पांची विधिवत पूजा केल्याने शुभ फळ प्राप्त होते. पंचांगानुसार या कृष्ण पिंगल संकष्टी चतुर्थीचा प्रारंभ शनिवारी चौदा जूनला दुपारी तीन वाजून सेहेचाळीस मिनिटांनी होणार आहे आणि समाप्ती रविवारी पंधरा जूनला दुपारी तीन वाजून एकावन्न मिनिटांनी समाप्त होणार आहे. म्हणून उदय तिथीनुसार ही sankashti chaturthi चौदा जूनला म्हणजे शनिवारला साजरी केली जाणार आहे. या दिवशी उपवास केल्याने आयुष्यातील सर्व संकटे दूर होतात, त्याचबरोबर आपल्या मनातील ज्या काही इच्छा आहेत तर त्या देखील पूर्ण होतात. या दिवशी भगवान श्री गणेशाला दुर्वा, सिंदूर, मोदक आणि फळे अर्पण केल्याने आपल्याला अपेक्षित फळ प्राप्त होते. या दिवशी गणेश तत्व हे पृथ्वीवरती नेहमीपेक्षा खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असते. त्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा जर केला तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय अत्यंत असा प्रभावशाली उपाय सांगणार आहे. शनिवारी संकष्टी चतुर्थीला तुम्ही उपवास नाही केला तरी देखील चालेल, परंतु एका सुपारीचा अत्यंत प्रभावी उपाय नक्की करा. हा उपाय केल्याने सर्व कामामध्ये यश मिळेल, भरभराटी होईल, कितीही कठीणातील कठीण इच्छा ही लगेच पूर्ण होईल, नशिबाची साथ मिळेल, आयुष्यातील सर्व दुःख संकटे अडचणी दूर होऊन घरामध्ये सुख शांती समृद्धी ऐश्वर्य प्राप्त होईल. तर असा हा एका एका सुपारीचा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल तर जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता, काही अडचण नाही. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत केला तरी सुद्धा चालेल, परंतु जर तुम्हाला शक्य असेल तर हा उपाय तुम्ही रात्रीच्याच वेळी करा. जेव्हा आपण रात्री चंद्राची पूजा करत असतो, या दिवशी आपण जेव्हा व्रत करतो त्यावेळी दिवसभर हे व्रत करून रात्रीच्या वेळी चंद्रोदय झाल्यानंतर चंद्राची पूजा करूनच हे व्रत सोडलं जातं, तरच या व्रताचं फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत असतं. जर आपण या दिवशी चंद्राची पूजा न करताच हे व्रत सोडून दिलं तर या व्रताचा आपल्याला कुठलाही लाभ जो आहे, फळ जे आहे तर ते मिळत नाही. आता या दिवशी जी कृष्ण पिंगला संकष्टी चतुर्थी आहे तर तिचा चंद्रोदय जो वेळ असणार आहे तर तो आहे रात्री नऊ वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी. तर तुम्ही हा उपाय रात्री आठ साडेनऊ वाजता केला तरी पण चालेल, किंवा त्यावेळी तुम्हाला नाही शक्य झालं तर मग तुम्ही दिवसभरामध्ये देखील करू शकता. बघा, या दिवशी अतिशय असे तीन शुभयोग जे आहेत तर ते तयार होत आहे आणि या दिवशी ब्रह्मयोग, इंद्रयोग आणि सर्वार्थ सिद्धियोग असे तीन शुभयोग जे आहेत तर ते जुळून आलेले आहे. आणि या शुभ योगांवरती जर आपण काही प्रभावी उपाय केले, सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. त्या उपायाचं आपल्याला निश्चितच फळ जे आहे तर ते मिळतं. गणपती बाप्पाला सर्व देवतांमध्ये श्रेष्ठ मानले जाते. ते स्वतः सर्व देवांचे पालन करतात आणि त्यांच्यावरती कृपा करतात आणि म्हणूनच कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करण्यापूर्वी भगवान श्री गणेशांची पूजा केली जाते आणि यानंतरच ते शुभ कार्य जे आहे तर ते सुरू केलं जात असतं, जेणेकरून त्या कोणत्याही कार्यामध्ये, कार्यक्रमामध्ये कुठल्याही अडचणी येऊ नये, विघ्न येऊ नये यासाठी आपण गणपती बाप्पांना पूजत असतो, त्यांची मनोभावे पूजा करत असतो. गणपती बाप्पाला अडथळे दूर करणारा आणि अडचणीवरती मात करणारा देव मानलं जाते. धार्मिक ग्रंथानुसार गणपती बाप्पांची कृपा झा गणपतीची कृपा झाल्यास व्यक्तीच्या जीवनात सर्व अर्थ अडचणी, अडथळे आणि संकट हे दूर होतात. गणपतीला समृद्धी, धन, ऐश्वर्याचे देवता मानले जाते. जर आपल्यावरती आपल्या घरामध्ये भगवान श्री गणेशांचा आशीर्वाद असेल, श्री गणेशांची जर कृपा असेल तर घरात सुख, समृद्धी, शांती ही कायम टिकून राहते आणि म्हणूनच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आपल्या घरामध्ये काही अडचणी असतील, काही अडथळे असतील, आपल्या घरामध्ये कुठलंही शुभ कार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल किंवा तुमच्या महत्त्वाच्या कामामध्ये अडचणी येत असेल, कोणत्याही कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी होत नसेल, घरामध्ये सतत दुःख, संकटी, अडचणी, घरातील गरिबी ही संपत नसेल, तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नसेल, तुमच्या कोणत्याही इच्छा ज्या आहेत तर त्या प्रयत्न करून कष्ट करूनही पूर्ण होत नसेल, नशिबाची साथ तुम्हाला मिळत नसेल तर तुम्ही हा एक सुपारीचा उपाय जो आहे तर तो आवश्यक करून बघा. हा उपाय जर तुम्ही केला नक्कीच तुमच्या सर्व इच्छा, आकांक्षा, मनोकामना ह्या गणपती बाप्पांच्या कृपेने पूर्ण होतील. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की सुपारीला भगवान श्री गणेशाचं प्रतीक मानलं जातं आणि श्री गणेशाला सुपारी ही खूप प्रिय आहे आणि त्यामुळेच आपण प्रत्येक पूजेमध्ये सुपारीचा उपयोग जो आहे तर तो आवर्जून करत असतो.
अवश्य केला जातो. तसेच या सुपारीला श्री गणेशासोबतच ब्रह्मादेव, यमदेव आणि इंद्रदेव, वरुणदेव यासारख्या देवी देवतांचं देखील प्रतीक मानलं जातं. जर आपण सुपारी संबंधित काही उपाय जर केले तर आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येत असते. तसेच काही उद्योग व्यवसाय असेल त्यामध्ये येणाऱ्या अडचणी देखील दूर होतात आणि उद्योग व्यवसाय हा चांगला चालू लागतो. हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. शक्य असेल तर या दिवशी तुम्हाला व्रत करायचं आहे. व्रत करून हा उपाय आपण जर केला तर गणपती बाप्पा आपल्यावरती प्रसन्न होतात आपल्या आणि आपल्या उपाय आपल्याला उपायांचा निश्चित लाभ जो आहे तर तो मिळत असतो. काही कारणाने तुम्हाला व्रत करणं शक्य होत नसेल, तुम्ही फक्त हा उपाय केला तरी चालेल. स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर तुमच्या देवघरातील देवी देवतांची पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर मूर्तीवरती शुद्ध पाण्याने, कच्च्या दुधाने किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आहे. फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. यानंतर गणपती बाप्पांना हळदी, कुंकू, अष्टगंध, अक्षदा, फूल अर्पण करायचं आहे. दुर्वा अर्पण करायचा आहे. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य किंवा मोदक प्रसाद म्हणून अर्पण करायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून घरातील वातावरण मंगलमय, प्रसन्नमय करायचं आहे आणि यानंतर हा उपाय आपल्याला करायचा आहे. आता उपाय जर तुम्ही सायंकाळी करणार असाल तर मग देखील हा उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम देवघरामध्ये तुम्हाला दिवा धूप लावून घ्यायचा आहे आणि यानंतर उपायाला सुरुवात करायची आहे. उपाय करण्यासाठी आपल्याला एक सुपारी लागणार आहे. सुपारी घेताना चांगली घ्यायची आहे, कुठेही किडलेली किंवा खराब झालेली अशी सुपारी घ्यायची नाही. सुपारीचे दोन प्रकार असतात, एक छोटी सुपारी जी आपण पूजेमध्ये वापरतो आणि एक मोठी सुपारी असते ती खाण्यासाठी वापरली जाते. उपाय करण्यासाठी आपल्याला जी छोटी आकाराची सुपारी असते तर ती लाल सुपारीच आपल्याला घ्यायची आहे. यानंतर दोन विड्याची खाऊची पानं जी आहे तर ती घ्यायची आहे. हे पान देखील आपल्याला चांगलंच घ्यायचं आहे, देठासहित घ्यायचं आहे, तुटलेलं, फाटलेलं, किडलेलं असं पान घ्याय घ्यायचं नाही. तुम्हाला काय करायचं आहे, एक तामण घ्यायचं आहे. तामणामध्ये ही सुपारी तुम्हाला खाली थोड्याशा अखंड अक्षदा ठेवायच्या आहे, त्यावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यावरती ही सुपारी जी आहे तर ती तुम्हाला ठेवायची आहे आणि सुपारीवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम ग गणपतये नमः या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. सुपारीवरती अभिषेक करून झाल्यानंतर सुपारी स्वच्छ पुसून कोरडी करून घ्यायची आहे. यानंतर तुम्ही जे विड्याचं पान घेतलेलं आहे त्या पानावरती कुंकवाने एक स्वस्तिक तुम्हाला काढायचं आहे. स्वस्तिकमध्ये चार डॉट द्यायचे, साईडला दोन दोन लाईन कुंकवाच्याच ओढायच्या आहे आणि थोडंसं कुंकू घ्या, त्यामध्ये पाणी टाका. यानंतर त्याचा गंध तयार करून तुम्हाला तुमच्या उजव्या हाताच्या करंगळी जवळचं बोट म्हणजेच अनामिका त्या बोटाने तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकमध्ये स्वस्तिक तुम्हाला मी सांगितल्या पद्धतीने काढायचं आहे. त्यानंतर ते विड्याचं पान आपल्याला गणपती बाप्पांसमोर ठेवायचं आहे. ठेवताना डायरेक्ट तसंच ठेवू नका, खाली एखादं लाल रंगाचं कापड घ्या, कोरं कापड घ्या किंवा तुम्ही एखादी प्लेट ठेवली तरी सुद्धा चालेल. त्यामध्ये तुम्हाला हे खाऊचं विड्याचं पान जे आहे तर ते स्वस्तिक काढलेलं ते ठेवायचं आहे. यानंतर सुपारी आपण घेतलेली आहे तर ती सुपारी तुम्हाला त्या स्वस्तिकवरती ठेवायची आहे. यानंतर सुपारीला देखील आपल्याला मनोभावे हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे. धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. यानंतर आपल्या हातामध्ये उजव्या हातामध्ये आपल्याला अकरा पांढ पांढऱ्या तिळाचे दाणे घ्यायचे आहे आणि अकरा तिळाचे दाणे घ्यायचे आहे आणि एक छोटासा गुळाचा खडा घ्यायचा आहे आपल्या उजव्या हातामध्ये. घेतल्यानंतर तिथे देवघरासमोर बसूनच आपल्याला एकशे आठ वेळा ओम ग गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर या वस्तू तुम्हाला त्या सुपारीवरती अर्पण करायच्या आहे. यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांची मनोभावे आरती करून घ्यायची आहे. आरती करून झाल्यानंतर ज्यावेळी चंद्रोदय होणार आहे, चंद्रोदयाची वेळ असणार आहे रात्री नऊ वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी, तर चंद्र निघाल्यानंतर तर आपल्याला एका एक लोटा घ्यायचा आहे, त्यामध्ये स्वच्छ पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये आपल्याला अकरा पांढरे तीळ जे आहेत तर ते टाका टाकायचे आहे किंवा काळे तीळ आणि थोडासा गूळ टाकून हे पाणी जे आहे तर ते तुम्हाला चंद्राला अर्पण करायचं आहे. जेव्हा तुम्ही चंद्राला हे पाणी अर्पण करणार त्यावेळी ओम ओम सोम सोमाय नमः हा मंत्र तुम्हाला पठण करायचा आहे. मंत्र परत एकदा सांगते, परत ऐका. ओम सोम सोमाय नमः हा मंत्र तुम्हाला हा चंद्रदेवाचा मंत्र आहे, तर हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. आपल्याला हे पाणी अर्पण करायचं आहे. यानंतर तुम्हाला दोन्ही हात जोडून चंद्रदेवाला आपली जी काय इच्छा मनोकामना आहे तर ती सांगायची आहे. असं म्हणतात की या दिवशी जो व्यक्ती मनोभावे चंद्राची पूजा करतो त्या व्यक्तीवरती भगवान श्री गणपती बाप्पा प्रसन्न होतात आणि त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना ह्या पूर्ण करतात. त्याचबरोबर सुपारीची पूजा करून झाल्यानंतर देखील आपल्याला आपल्या मनातील जी काही इच्छा आहे तर ती व्यक्त करायची आहे. आता ही सुपारी संपूर्ण रात्रभर तशीच तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही ती सुपारी एका लाल कपड्यामध्ये बांधून तुमच्या देवघरामध्ये तशीच ठेवायची आहे. किंवा तुमचा एखादा व्यवसाय असेल, छोटं मोठं दुकान असेल, तिथल्या तिजोरीमध्ये ही सुपारीची जी पोटली आहे, पुरचुंगी आहे तर तुम्ही ठेवू शकता किंवा तुमच्या घरी तिजोरीमध्ये तुम्ही ही सुपारी ठेवली तरी पण चालेल. ही सुपारी अभिमंत्रित झालेली असते, यामध्ये दैवी शक्ती असते आणि ही सुपारी आपल्याकडे असल्याने आपल्या आयुष्यात कुठल्याच कोणत्याच अडचणी संकट जे आहेत तर ते येणार नाही. त्याचबरोबर आपल्याला प्रत्येक कामात यश मिळून आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील, आपल्याला नशिबाची साथ मिळेल. अशा या पद्धती सोप्या पद्धतीने तुम्हाला शनिवारी चौदा जूनला हा जो उपाय आहे तर तो आवर्जून करायचा आहे. तर सांगितल्याप्रमाणे आवर्जून उपाय करून नक्की करून बघा, पूर्ण विश्वासाने करा आणि त्या उपायांचा तुम्हाला नक्कीच लाभ होणार आहे. तर चला, झालेली जी काही सेवा आहे मोडकी तोडकी तर ती गणपती बाप्पांच्या चरणी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती, कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा माहितीसोबत, छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला ओम साईराम.